नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चुक्याची भाजी कशी करायची ते सांगणार आहे. ह्या दिवसामध्ये चुक्याची भाजी खूप येते बाजारामध्ये आणि ते मस्त करून खाण्याची मजाच वेगळी असते. तर ही भाजी मी आता नेसून घेतलेली आहे. आता मी तिला धुवून घेणार आहे आणि कापून घेणार आहे. तर हे पहा, आपण ही भाजी आता चिरून घेऊ एकदा. आणि एकीकडे मी गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे. तशी कापून ती त्या गरम पाण्यामध्ये टाकून द्यायची. थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे, एक गिलासभर, तेवढं बस होईल. हे काड्या कुड्या सगळं टाकून द्यायच्या त्याच्यामध्ये. काड्या पण खूप छान आंबूस आंबट आंबट लागतात. आता हे एवढं मी त्या गॅसवर जी कढई ठेवली त्याच्यामध्ये टाकून देते आणि बाकीचं राहिलेलं कापून घेते. तर बाकीची राहिलेली भाजी आपण कापून घेऊ. कोणी कोणी याच्यात हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ टाकतं, मी काहीच टाकत नाही. तशी खूप छान लागते भाजी, काही टाकलंच पाहिजे असं काहीच नाही. आता कापलेली पूर्ण भाजी मी त्याच्यामध्ये टाकून देते गॅसवरच्या कढईमध्ये. हे पहा, सगळी कापलेली भाजी मी पाण्यामध्ये टाकून दिलेली आहे. आता गरम पाण्यात टाकलं का हिचा कलर बदलून जाईल, पाहत राहा तुम्ही. त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार मसाला तयार करू.
सर्वात आधी आपण एक मिक्सरचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण काही मिरच्या टाकू, आपण जसं गोड खाऊ शकू तसं. त्याच्यानंतर थोडंसं लसूण, थोडेसे कच्चे शेंगदाणे, थोडेसे जिरे, हे सगळं टाकून आपण मिक्सरमध्ये पाणी टाकून काढून घेऊ. हे पहा, आपण मिक्सरमध्ये काढलेलं आहे सगळं. असं काढायचं आणि आता हे सगळं कढईमध्ये टाकून द्यायचं. हे पहा, आपली भाजी कशी शिजली आहे. आता काय करायचं, तिला त्या भाजीला एखाद्या तांब्या किंवा गिलासाने एकदा दाबून घ्यायची, हटून घ्यायचं तिला थोडंसं असं. असं हटल्याने काय होतं, त्या भाजीला खूप छान चव येते, भाजी खूप चवदार लागते असं हटून केल्यावर. पहिल्या काळामध्ये सगळ्या बाया अशाच हटून हटून भाज्या करायच्या, तर त्यांच्या भाज्या खूप चवदार व्हायच्या. थोडं थोडं ग्लास असा फिरवला ना तर लगेच ती भाजी अशी बारीक व्हायला लागते. हे पहा कशी भाजी बारीक बारीक झालेली आहे आपली. आता काय करायचं, आपण जे मिक्सरमध्ये काढलेलं आहे ना ते यामध्ये टाकून द्यायचं. मी एकीकडे गरम पाणी ठेवलेलं आहे गॅसवर, तर त्या गरम पाण्यामध्येच मी हे मिक्सरचं भांडं पूर्ण धुवून टाकून देणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा, ही खूप चवदार लागते. बाजरीच्या भाकरीसोबत ते एवढी खमंग लागते ना, याच्यापुढं पनीरसुद्धा फिक्का आहे, इतकी चवदार भाजी लागते ही. तर हे पहा, आपण सगळं काढलेला मसाला पूर्ण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता तिला चांगली उकळी देऊ आपण. आता तिला आपण भाजीला चांगली उकळी येऊ देऊ. त्याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकू आपण.
आणि थोडंसं गरम पाणी टाकू. आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं. आपल्याला पाहिजे तेवढं भाजीचं गरम पाणी टाकायचं आणि आता त्याला उकळी येऊ देऊ आपण. तोवर काय करायचं, एकीकडे लसूण सोलून ठेवायचं. आता पहा भाजीला उकळी येऊ देऊ आपण. तसेच चवीनुसार मीठही टाकून देऊ आपण. खूप सोपी भाजी आहे. उगं वाटतं आपल्याला की कशी करायची काय करायची, काहीच अवघड नाही आहे. खूप सोपी भाजी आहे. हे पहा आपली भाजी कशी उकळत आहे आणि पाण्यासारखी पण जास्तच झालेली आहे. त्याच्यासाठी आपण एक टिप्स करणार आहोत. ते पहा मी काय करते. तर मी एक खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये मी लसूण सोललेला आहे. आता याला आपण ठेसून घेऊ, जेणेकरून ते आपल्याला फोडणीसाठी काम येईल. कोणी कोणी कापून टाकतं फोडणी, पण ठेसून टाकलेली खूप खमंग लागते, म्हणून असं ठेसूनच फोडणी द्यायची वरतून आपल्याला आता तडका. हे पहा ह्या पद्धतीने जाड जाड मी लसूण कुटलेला आहे. आता काय करू, हे लसूण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि गॅसवर जे गरम पाणी होतं ते गरम पाणी आपण याच्यात टाकू खलबत्त्यामध्ये. अर्धा ग्लासच्या जवळपास गरम पाणी टाकलेलं आहे मी. अजून थोडंसं एक दोन घोट टाकून देते. त्यानंतर काय करायचं, या पाण्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं, चना डाळीचं पीठ. हे पहा असं इतकं बस होईल, थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. आता हे त्या पाण्यात कालवायचं. आता आपण हे कालून घेऊ एकदा.
हे चांगलं पीठ पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता आपण हे या भाजीमध्ये सोडून देऊ कढईमधल्या. तर पहा आपली भाजी किती छान उकळत आहे. आता याच्यात आपण हे सोडून देऊ पिठाचं पाणी आणि त्याला चांगली उकळी येऊ देऊ. हे पहा अशा पद्धतीने आपली खूप छान भाजी झालेली आहे. आता आपण हिला फोडणी देणार आहोत वरून तडका. तडका देण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू. हे पहा तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण मोहरी टाकू. त्यानंतर जिरे टाकू. त्यानंतर हे कुटलेलं लसूण आहे हे टाकू. याला चांगली लाल लाल होऊ देऊ. हे पहा हा तडका असा टाकून देऊ वरतून आपण असा. तर हे पहा आपली भाजी किती छान दिसत आहे. फोडणी पण खूप छान बसलेली आहे. तर हे पहा आपली भाजी किती छान दिसत आहे. सुगंध पण खूप सुंदर येत आहे, एकदम खमंग असा. तर तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आवडल्या असल्यास इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.